दत्तप्रभू माझ्या घरी या हो तुम्ही आज. दत्तप्रभू माझ्या घरी या हो तुम्ही आज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. दत्तप्रभू माझ्या घरी या हो तुम्ही आज. दत्तप्रभू माझ्या घरी या हो तुम्ही आज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. भोज भोजनाची उकड तयार मी केले, आनंद नामाचे त्यात दाणे भरिले. आनंद नामाचे त्यात दाणे भरिले. ज्ञानाचा ओलावा जीवन भरले त्यात. ज्ञानाचा ओलावा जीवन भरले त्यात. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. दत्तप्रभू माझ्या घरी या हो तुम्ही आज. दत्तप्रभू माझ्या घरी या हो तुम्ही आज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. क्रोधाची उसळ चालवले दिन रात, अहंकाराचे दोन्ही बांधिले हात. अहंकाराचे दोन्ही बांधले हात. क्रोधाची उसळ चालविले दिन रात, अहंकाराचे दोन्ही बांधले हात. प्रेमाच्या सुपत कोंडा कांडिला दिन रात. प्रेमाचा सुपत कोंडा कांडिला दिन रात. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. दत्तप्रभू माझ्या घरी या हो तुम्ही आज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. सप्तधातूच्या भांड्यात कन्या टाकल्या, जठराग्नीत तापून उकळू त्या लागल्या. जठराग्नीत तापून उकळू त्या लागल्या. सप्तधातूच्या भांड्यात कण्या टाकल्या, जठराग्नीत तापून उकळू त्या लागल्या. प्रीतीची साखर घातली बसा भोजनास, प्रीतीची साखर घातली बसा भोजनास. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. दत्तप्रभू माझ्या घरी या हो तुम्ही आज. दत्तप्रभू माझ्या घरी या हो तुम्ही आज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. विवेकाचे धातू वाढविले ताटात, विवेकाचे धातू वाढले ताटात. सतरावीचे जल भरुने दिले जाळीत, सतरावीचे जल भरुनी दिले जाळीत. इच्छा भोजन वाढीते मी झोपडीत आज, इच्छा भोजन वाढीते मी झोपडीत आज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. दत्तप्रभू माझ्या घरी या हो तुम्ही आज. दत्तप्रभू माझ्या घरी या हो तुम्ही आज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. गरीबाच्या कन्या गोड करा प्रभुराज. धन्यवाद.